पंढरपुरला जाणाऱ्या वारकऱ्यांच्या आरोग्य सेवा देण्यासाठी सांगली जिल्हा परिषद आरोग्य विभाग सतर्क. आतापर्यंत चार हजार चारशे शहाऐंशी वारकऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. ताप, सर्दी, खोकला असणाऱ्या वारकऱ्यांना औषध उपचार करण्यात आले. तसेच अधिक त्रास होत असलेल्या एका वारकऱ्यास रुग्णालयात दाखल करण्यात आलं असल्याची माहिती सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे आणि जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ यांनी दिली. ते म्हणाले, आषाढी एकादशीला सोहळ्यासाठी पंढरपूरकडे दिंड्यांचं प्रस्थान झालेलं आहे. सांगली जिल्ह्यातून सद्गुरू मच्छिंद्रनाथ महाराज पालखी, महायोगी गुरु गोरक्षनाथ आषाढी पालखी, मिरज कवठे महांकाळ मार्गावरील संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्याकडे जात आहे. या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या वारकऱ्यांना आरोग्याचा कोणताही त्रास होऊ नये यासाठी प्रशासनातर्फे उपाययोजना केल्या आहेत. आरोग्यदूत एकशे दोन वाहिक रुग्णवाहिका यांच्या माध्यमातून आरोग्य सेवा देण्यात येत आहे. औषधांचा फिरता आपला दवाखाना पालखी मुक्कामाच्या ठिकाणी आरोग्य सेवा देत आहे. पालखी मार्गावर असणाऱ्या सर्व हॉटेल आणि पाणी मिळणाऱ्या स्रोतांची तपासणी करण्यात येत आहे. शुद्ध पाणी देण्याबाबत दक्ष राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. वारीसोबत असणाऱ्या टँकरमधील पाण्याची वेळोवेळी तपासणी करण्यात येत आहे. पालखी मार्गावर किमान पाच किलोमीटर अंतरावर एक आरोग्य पथक औषध साठ्यासह तैनात करण्यात आले आहे. दुचाकीवरून दोन कर्मचाऱ्यांचा सहभाग असणारे आरोग्यदूतांची वीस पथके कार्यरत आहेत. हे सर्व आरोग्य पथके चोवीस तास कार्यरत आहेत. कीटकजन्य आजार होऊ नये याची दक्षता घेतली जात आहे.
आपल्याला जसं माहितीच आहे की महाराष्ट्रामध्ये पंढरीची वारी हा लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातून ज्या पालखी, ज्या दिंडी जाणार आहेत, तर त्यांच्यासाठी आरोग्य सेवेची खात्री होण्यासाठी जिल्हा परिषद सांगलीने आरोग्य विभाग विभागामार्फ मार्फत आरोग्याची वारी पंढरीच्या दारी असा उपक्रम आम्ही असा केलेला आहे. यामध्ये आपल्या जिल्ह्यातून ज्या काही पालखी जातात, दिंड्या जातात, त्यांच्यासोबत जे वारकरी असतात त्यांची कुठेही आरोग्याची हेळसांड होऊ नये म्हणून हा आपण उपक्रम केला होता. यामध्ये जवळपास आमचे एकशे बहात्तर आरोग्य कर्मचारी बावन्न टीम्समध्ये होते. त्याचबरोबर प्रत्येक पाच किलोमीटरला फिरता दवाखाना होता. तसेच आमचे एकूण वीस आरोग्य दूत वेगवेगळ्या दिंड्यांसोबत होते. त्यामुळे कुठेही वारकऱ्यांना पावसाच्या ह्या काळामध्ये किंवा रस्त्याने चालत असताना कुठल्याही प्रकारचा त्यांना बाधा होणे आरोग्याची याची त्यांनी खात्री घेतली. तसंच प्रथम उपचाराचं एक एक किट आम्ही त्यांच्यासोबत ठेवलं होतं. अशा प्रकारे आम्ही आरोग्याची सेवा आमच्या पद्धतीने वारकऱ्यांना देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आज इथे आटपाडी येथे जे रिंगण होणार आहे मच्छिंद्रनाथाच्या पालखीचं, तिथे देखील आम्ही जिल्हा परिषदेतर्फे आणि पंचायत समिती आटपाडीतर्फे आमचे सर्व शिक्षण, महिला बालकल्याण आणि आरोग्याचे कर्मचारी सहभागी यामध्ये झालेले आहेत. आणि आमच्या ज्या विकासाच्या योजना आहेत जिल्हा परिषदेचा, त्याचा प्रचार प्रसिद्धी देखील या वारीमध्ये सहभागी होऊन आम्ही केलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.